उद्धव ठाकरे दिल्ली दौऱ्यासाठी रवाना. इंडिया आघाडीतील नेत्यांची घेणार भेट. जागा वाटपासंदर्भात चर्चा होण्याची शक्यता. शिवसेना आमदार अपात्र प्रकरण आता पुन्हा एकदा लांबणीवर. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात होणार सुनावणी. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला तीन आठवड्यांचा वेळ. मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या आंदोलक रमेश केरे पाटलांनी घेतली फडणवीसांची भेट. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याची केली मागणी. राष्ट्रवादीच्या लेडी जेम्स बॉन्ड सोनिया दुहान काँग्रेसमध्ये प्रवेश करणार. सुप्रिया सुळेंच्या कार्यपद्धतीवर नाराज असल्यानं शरद पवार गटाला सोडचिठ्ठी. पुणे शहरात झिकाचा वाढता शिरकाव. रुग्णांची संख्या सहासष्ट वर. सव्वीस गर्भवती महिलांनाही झिकाची लागण. डहाणूतील रणकोळ आश्रमशाळेतील अठ्ठावीस विद्यार्थिनींना विषबाधा. बाधित विद्यार्थिनींवर रुग्णालयात उपचार सुरू. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची तपासणी सुरू. उजनी आणि वीर धरणातून मोठा विसर्ग. चंद्रभागा नदीची पाणी पातळी वाढल्यानं भीमा नदीला पूर. नदीकाठच्या चारशे पन्नास नागरिकांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर. बांगलादेश प्रकरणी सर्वपक्षीय बैठक संपली. परराष्ट्र मंत्री बांगलादेशच्या मुद्द्यावर दुपारी अडीच वाजता निवेदन देणार. शहा, राजनाथ सिंग यांच्यासह विरोधी पक्षनेते राहुल गांधी उपस्थित. शेख हसीनांचा सध्या तरी दिल्लीतच तळ, सरकारनं सुरक्षित स्थळी ठेवलंय, अजित डोवाल यांची माहिती. बांगलादेशच्या माजी पंतप्रधान खालिदा झिया यांची जेलमधून सुटका केली जाण्याची दाट शक्यता, तर अंतरिम सरकार बनवण्यासाठी राष्ट्रपतींची मंजुरी. नोबेल पुरस्कारानं सन्मानित मोहम्मद युनुस यांनी अंतरिम सरकारचं नेतृत्व करावं, बांगलादेशमधल्या आंदोलक विद्यार्थ्यांची मागणी.